Akshi police स्थानकाच्या हद्दीतील 11, 13 आणि 15 वर्षांच्या मुली 7 जूनपासून रात्री बेपत्ता झाल्याची तक्रार 8 जून रोजी दाखल झाली होती. पोलिसांनी तपास केल्यानंतर या मुली कळंगूटमधल्या एका गेस्ट हाऊसमध्ये मित्रांसोबत सापडल्या. वाढदिवस साजरा करण्यासाठी ही मंडळी गेस्ट हाऊसमध्ये गेली होती. तिथं त्यांनी 2 खोल्या बुक केल्या होत्या. यातील 13 आणि 15 वर्षांच्या मुली आपापल्या मित्रांसोबत खोल्यांमध्ये होत्या. त्यांचा जबाब घेतल्यानंतर त्यांच्यात लैंगिक संबंध प्रस्थापित झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणी त्या दोन्ही तरुणांसह त्यांना खोल्या देणाऱ्या गेस्ट हाऊस मालकाला देखील तुरुंगात डांबलंय. तसंच मुलींची सुखरूप सुटका केली आहे. या संशयितांना न्यायालयानं 3 दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश जारी केला आहे. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. 13 आणि 15 वर्षांच्या मुली 7 जून रोजी घराबाहेर पडल्या. त्या परत आल्याच नाहीत अशी तक्रार आक्षी police स्थानकात 8 जून रोजी दाखल झाली होती. काही वेळानं त्यांची 11 वर्षांची मैत्रीण देखील बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली. पोलिसांनी याची गंभीर दखल घेऊन तपास सुरू केला. उत्तर गोव्याचे police अधीक्षक राहुल गुप्ता आणि उपअधीक्षक सुदेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अनंत गावकर यांच्या नेतृत्वाखालील उपनिरीक्षक ऋषिकेश रायकर, कॉन्स्टेबल राजू अत्तार आणि महिला कॉन्स्टेबल सुवर्णा नार्वे यांचं एक विशेष पथक स्थापन करून मुलींचा शोध सुरू करण्यात आला. अखेर या तिन्ही मुली एकत्रितपणे कळंगूटच्या दिशेने गेल्याचं तपासात आढळून आलं. त्यानुसार तपास पुढे नेल्यानंतर या मुली 2 तरुणांसोबत कृष्णा महादेव नावाच्या गेस्ट हाऊसमध्ये गेल्याचं आढळून आलं. पोलिसांनी तिथं जाऊन तपास केला असता दोन्ही मुली आपल्या मित्रांसोबत वेगवेगळ्या खोल्यांमध्ये असल्याचं सापडलं. या मुलींचा जबाब घेतला असता त्या वाढदिवस साजरा करण्यासाठी तिथं जमल्याचं त्यांनी सांगितलं. पण हा वाढदिवस साजरा केल्यानंतर त्या अल्पवयीन मुलींवर तरुणांनी लैंगिक अत्याचार केल्याचं देखील समोर आलं. त्यामुळं पोलिसांनी 19 वर्षांचा अल्ताफ मुजावर आणि 21 वर्षांचा ओम नाईक यांना अटक केली. त्याचबरोबर पालकांच्या संमतीशिवाय गेस्ट हाऊसमध्ये अल्पवयीन मुलींना प्रवेश देण्यास संमती दिल्याबद्दल गेस्ट हाऊसचा मालक रजत चव्हाण याला देखील अटक केली आहे. 31 वर्षांचा चव्हाण हा मूळचा हरियाणाचा आहे. शिवाय गेस्ट हाऊसचा व्यवस्थापक मनसूर पीर याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मनसूर पीर हा मूळचा जम्मू काश्मीरचा रहिवासी आहे. या गेस्ट हाऊसला कायमचे टाळे ठोकण्याची प्रक्रिया आता पोलिसांनी सुरू केली आहे. दरम्यान या मुलींनी घरातून बाहेर पडल्यानंतर वाढदिवसासाठी कुठे जात आहेत याची कल्पना पालकांना दिली नव्हती. त्या थांबणार होत्या तर पालकांना मोबाईलवरून तशी कल्पना दिली नाही. त्यामुळं पालक देखील हैराण झाले होते. शेवटी मुली सापडल्यानंतर त्यांचा जीव भांड्यात पडला. या प्रकरणी निरीक्षक अनंत गावकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला उपनिरीक्षक दीपाली परवार आणि उपनिरीक्षक ऋषिकेश रायकर पुढील तपास करत आहेत.
जर एखाद्या अल्पवयीन मुलीला तिच्या कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईक नसताना खोली दिली तर हॉटेल व्यवस्थापन आणि मालकांना सोडलं जाणार नाही. हे goa बाल कायद्याचं थेट उल्लंघन आहे. भविष्यातही असे कोणतेही उल्लंघन आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा police अधीक्षक राहुल गुप्ता यांनी दिला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.